नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर संध्याकाळची वेळ आहे आणि मी आलो आहे अर्नाळा बीचला. मुंबईला आलो होतो काही कामानिमित्त, दोन दिवस होतो. तर आज काही काम नव्हतं दुपारनंतर, तर म्हटलं घरी बसून काय करूया, म्हणून मी बोललो जातो अर्नाळा बीचला. तर आलो आहे मी अर्नाळा बीचवरती. तुम्ही इथे बघताय बघा किती मच्छी सुकत घातली आहे. खूप मच्छी असते या बीचवरती. अख्खा बीचभर सगळी मच्छीच आपल्याला सुकत घातलेली बघायला मिळेल. हे जे बांबू आहेत, हे या बांबूंवरती, सर्व बांबूंवरती मच्छी वाळत घातलेली असते आणि नुसता आणि नुसता मच्छीचा वास तुम्हाला इथे बघायला मिळेल मित्रांनो. बीचवरती आणखीन दुसरं काहीच नसतं, फक्त मच्छी असते. आणि इथून अर्नाळा जो किल्ला आहे समोर, त्या किल्ल्यावरती बोट असते. एवढंच या बीचवरती आपल्याला बघायला मिळते. दुसरं बाकी या बीचवरती एवढं काय नाही आहे मित्रांनो. चला तर मग आपण जाऊया पुढे आणि आपल्याला इथे दुसरं काय बघायला मिळेल ते बघूया नवीन. हे बघ किरण.
ए ताई, ताई तिथे काढतेस का फोटो?